विनापरवाना वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पकडणाऱ्या पोलिसांचा सत्कार. पोलीस निरीक्षक शरद झिनेंचा भाजपा कार्यकर्त्यांनी केला सन्मान. काश्मीर येथील पहलगाम हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानी व बांगलादेशी नागरिकांना देश सोडण्यास सांगून देखील विनापरवाना पुण्यातील आंबेगाव बुद्रुकमध्ये वास्तव्य करणाऱ्या 3 बांगलादेशींना ताब्यात घेऊन पोलीस कारवाई करणाऱ्या आंबेगाव बुद्रुक पोलिसांचा स्थानिक कार्यकर्त्यांनी नुकताच गौरव केला. देशभरातील संवेदनशील परिस्थितीचा विचार करून आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द, जांभूळवाडी, कोळेवाडी, दत्तनगर परिसरामध्ये बांगलादेशी व पाकिस्तानी नागरिक राहत असल्याची भीती व्यक्त करून अशा धोकादायक नागरिकांचा चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी स्थानिक भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने आंबेगाव बुद्रुक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्याकडे केली होती. या निवेदनाची तत्काळ दखल घेणे तातडीने चौकशी करून 3 बांगलादेशींना ताब्यात घेऊन चौकशी केली. यात 2 पुरुष व 1 महिला होती. तिघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेऊन तात्काळ कारवाई करण्यात यशस्वी झालेल्या आंबेगाव बुद्रुक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने व कर्मचाऱ्यांना सन्मानित केले. भाजपाच्या वतीने भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे चिटणीस नितीन जांभळे पाटील, भाजपा हवेली सरचिटणीस मंगेश जाधव, भाजपा सदस्य अनंत माने, जनसेवा बँकेचे संचालक सचिन शिरोडे, डॉक्टर संजय यादव, अनंत तर्कसंबंध, सुरेश नलावडे, बालाजी तर्कसंबंध आदींनी आंबेगाव बुद्रुक पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस निरीक्षक शरद झिने यांना सन्मानित करून त्यांचे आभार मानले. यावेळी परिसरातील नागरिक देखील उपस्थित होते.
आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 16 मे रोजी मध्यरात्री आपल्याला एक माहिती मिळाली होती की जो हनुमाननगर आणि शनीनगर भाग आहे तेथे काही संशयित इसम आहेत, ते बहुधा बांगलादेशी असावेत अशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्यानंतर सदर ठिकाणी आमच्या पथकाने छापा टाकला असता तेथील एका बिल्डिंगमध्ये एका रूममध्ये आपल्याला 2 पुरुष आणि एक महिला इसम मिळून आले. त्यांच्याकडे आपण चौकशी करता त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाचा कोणताही आधारभूत पुरावा किंवा ओळखपत्र नव्हते. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता ते बांगलादेशातील नोडाईल आणि खुलना या बॉर्डरवरच्या जिल्ह्यातील होते. त्यांच्यावर त्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे व त्यांना कोर्टामध्ये हजर केला असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे. तसेच आंबेगाव पोलीस स्टेशनमार्फत जो आपला आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतला भाग आहे, त्यासाठी त्यातील नागरिकांना आव्हान करण्यात येते की तुम्ही जेव्हा भाडेकरू ठेवतात त्या भाडेकरू ठेवताना त्याचं प्रॉपर पोलीस व्हेरिफिकेशन करत जा, प्रॉपर ॲग्रीमेंट करत जावं, त्यांची शहानिशा करत जावी, त्याच्याकडून ओळखपत्र कागदपत्रे घेऊन ते जर सोसायटी असेल तर सोसायटीला देऊन त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात यावं. त्यामुळे निश्चितच आपल्या भागातील गुन्हेगारींना आळ बसेल.
नमस्कार, मी मंगेश दिलीप जाधव, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी. आज आंबेगाव पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीतर्फे बांगलादेशी व पाकिस्तानी रहिवाशांना शोधून बाहेर काढा असं निवेदन देण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने आंबेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरिष्ठ साहेब झिने साहेब यांचा भारतीय जनता पार्टीतर्फे सत्कार करण्यात आला आहे.
नितीन जांभळे पाटील, चिटणीस, महाराष्ट्र प्रदेश कामगार मोर्चा. आज जो भ्याड हल्ला झाला पुलवामामध्ये, त्यानंतर आम्ही इथं पोलीस स्टेशनला आपल्या आंबेगाव हद्दीमध्ये हे या ठिकाणी बांगलादेशी किंवा पाकिस्तानी काही नागरिक असतील त्यांना शोधून कोम्बिंग ऑपरेशन करून यांना डिपोर्ट करण्यात यावं अशी मागणी केली होती. त्याप्रमाणे या ठिकाणच्या आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शरदजी झिने साहेब व त्यांच्या सर्व टीमने कर्मचाऱ्यांनी मिळून या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन व त्यांच्या नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी शनीनगर या भागामध्ये 3 बांगलादेशी नागरिक आढळून आले, एक महिला व 2 पुरुष. त्यांना त्यांनी अटक करून त्यांच्यावर कारवाई करून ते आता सध्या जेलमध्ये आहेत. त्याबद्दल मी त्यांचा अभिनंदन करतो, त्यांच्या कामाचं कौतुक करतो. यामुळं या भागामध्ये खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेचा नागरिकांचा विश्वास संपादन केलेला आहे, झालेला आहे ते. आणि यांनी सगळ्यांना सांगितलं काही अडचण असेल तर डायरेक्ट आम्हाला फोन करा, काही आम्ही कधी तुम्ही फोन केला आम्ही हजर आहोत. त्यामुळे या ठिकाणी विश्वासाचं वातावरण, सुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे.
नंतर कसबन, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष. भारतीय जनता पार्टी आंबेगावच्या वतीनं आंबेगाव पोलीस स्टेशनमध्ये पाकिस्तानी आणि बांगलादेशी नागरिकांच्या विरोधामध्ये त्यांच्या परत त्यांना बांगलादेशामध्ये पाठवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलं होतं. आंबेगाव भागामध्ये असलेल्या 3 नागरिकांना ह्या इथं हस्तगत करण्यात आलं. त्यांना त्यामध्ये 2 पुरुष 1 महिला यांना पकडण्यात आलं. त्याकरिता आंबेगाव भाजपाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
मी अनंत माने, आंबेगावचा रहिवासी, भारतीय जनता पार्टीच्या वतीने गेल्या महिन्यामध्ये आंबेगाव पोलीस स्टेशनला जे आपले बाहेर देशाचे नागरिक आपला पाकिस्ताननं जो हल्ला केलेला होता आपल्या काश्मीरमध्ये, त्या अनुषंगाने आपल्या भागामध्ये जे अनधिकृतपणे वास्तव्य करणारे बांगलादेशी किंवा पाकिस्तानी नागरिक आहेत का ह्याची चौकशी करण्यासाठी आपण आंबेगाव पोलीस स्टेशनला गेल्या महिन्यामध्ये आपण एक भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे कारवाई करून आणि त्यांची शोध मोहीम राबवून कोम्बिंग ऑपरेशन करून इथं शनीनगर आंबेगावमध्ये 3 बांगलादेशी नागरिकांना पकडण्यात आलेले आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून कोर्टाच्या समोर उभं केले असता त्यांना काही दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. तर आंबेगावकराच्या वतीनं व इथल्या नागरिकांच्या वतीने आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने साहेबाचं अभिनंदन करण्यासाठी व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आंबेगावकर आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा आम्ही शाल देऊन आणि सत्कार केलेला आहे. तर असंच त्यांना आम्ही आंबेगावकर सहकार्य करत राहू आणि त्यांनी कायद्याचं रक्षण करण्यासाठी आंबेगावकरांना सहकार्य करत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.